हॅपी गुढीपाडवा. गुढीपाडव्या दिवशी लिंबाचं खूप महत्त्व आहे. तर आंघोळ करण्यापूर्वी 1 तास आधी पानं कडक पाण्यात घालून ठेवा आणि त्यात साधं पाणी मिक्स करून आंघोळ करा. सगळे आपले रोग निघून जातात. हॅपी गुढीपाडवा. आता आपण गुढीपाडव्याला कडुलिंबाचं चटणी करूया. चटणी कशी करायचं हे पाहूया. हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवा आणि 1-2 तास भिजत घाला. हे 1 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ, एक 4 ते 5 पानं कडुलिंबाची पानं, गूळ 1 टेबलस्पून गूळ घ्या, तुमच्या तुमच्या चवीनुसार घ्या. बत्त्यातच चेचा. कढीपत्ता एकदम बारीक करून घ्या. ही आपली चटणी तयार झाली. तर काय तुम्हाला कडुलिंब जास्त आवडत असेल तर जादा पानं घातले तरी चालेल, पण मुलं खात नाहीत त्यामुळे एक 4च पानं घाला. ही आपली चटणी तयार झाली.
ही आपली चटणी तयार झाली. पहा, पूर्वी बंबामध्ये ना कडुलिंबाचा पाला घालायचे आणि पाणी तापवायचे आणि सकाळी उठल्या उठल्या त्या पाण्याने आंघोळ करायला आणि आंघोळ करून आल्यानंतर ही चटणी खायला द्यायची. लहानपणी आम्हाला आई खायला दिली ना, एका हातात पाणी घेणार आणि चमच्यानी खाणार आणि गटागटा गटा पाणी पिणार. आठवणी.